तो देखो लड़ाई बोलाई तो जर देखो पिसा आण देणारी बाबोता बोलता, बोलता खूप काही टाइम हे गो जो सर कमीत कमी गारा साडे गारा वाजगे गे तरी जसे काही अच्छा प्रकारे कार्यक्रम चालू भेटत जको आता बेसो बेस अब गलती आयवाल ना आयवाल अब बुतुर कोनी होगो बापड़ा उरो आप तरी काई उदर वटा ल आयवा गलती के हव कत्ता के नातरा बेसो से वाला भरा घई जय भेरो आपड़ा भरार घई जय आहा આપણ આપણ ખાલે ખાડેરો ફાટરવાજા વજાયો બોરવાજા કો હા દુ દુ કહો દઉં કો હા દુ આન માંગ દુ ધન માંગ દુ खेत मांगदू काही मांग दू।, मां। आ, दू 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 को अन आप आवाज आप डुबे चिक करो आप डुबे चिक करो कताई के पहरे भईयो आज उषा भा काले भातर नंगरावा जागो 11 चले रे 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 ता पेली तो लकडी रते माही हमार रे केला को भी ना के बाबा हा हा तार हेगो केला को काम अब अब गो काम हा ता, तारो छेनी तारो छेनी मारो छ छे। हाव तीन हजार सात सो पंचान गो तंग म चर लियो वा अब तार काम सुरू को अब केला को तुमत जो तुमत जो, जो। कताई के शोब है कि दोरे हाँ भाई कताई के नाम जगर में नाम रे गुर नाम अरे कताई के यारी यानी बापू चले गए हाँ भाई यारी यानी बापू आज पांच बेटा हाँ अनि एक बेटी असो नाम क्या सो विवाह छोड़ देता डगर के बिनो ही हाँ हा। आज कतन नींद लग नींद लागरी बापू सोना लग रही है बापू ತೋನಾರಿಯಾಗಿ ಗರಿಯ ನೀ

म्हण ससर बोल रोज करत नाही कळावत्र हा पण आज वो बेटी ना हाँ आज दोही बाजू तुटगी दोही बाजू तुटे एक, एक तारी

অতি লোকরে ঘরপিয়া বাবা সোনা এ কো সেরি নি দেলা দিছ যারি দোরায়ে আ छोड पकड थोड पकड करत कतई केली एक उंची एक बेटी वा वाह अदरते ईच हा एया हा ए, ए बा वाह सब काही अधिकार है दुनियार माही हा ये मंदिरर माही शेती कारे सब काही अधिकार आहे पण तुमार मूर्तीच घरी कोणतीच वा वा तर खारे खरे खारे ओला को दुनियादिको

<speaking in> ha <Spanish> <speaking in> ha! <Spanish>

yé maa yi gbàgbasi <muchas> gbégéré birin yaa kù àwọn wútari andoniya kù wọn wútari akariya. ẹ rárí sálẹ̀ kí apáya pẹtaló náà. àti ìwé yẹn banába ṣe légeré bi wàhíya àtúnwá wútari.

आहे रो मार हुर्दो कुठच हुरदो हुर्दो दाट जावत र मग बाबा जर एखादी गाडी जर कसा घेऊन ध्यान आहे मग पुढची गाडीने बोलू बिन घे सब काही मजाय पिसा मजाय ना मजाय काका मजाय काकी मजाय नाना नानी ना मजाय मामा मजाय मामा मामी मजा आहे मासा मजा आहे सबकाही मजा आहेडी आणि बाप हाय मडेवा मडेवाई रे याडी बाप छापेठी याडी बाप कोणी मळेवा याडी बाप करण मडेवाई बाप

एक जगेर जरी वेळ नाही हा हा तो विचार करीन हाय मनक्याने विचार हा करीच लागत शनो शनी करावा विचारन भाऊ आपण मनक्या विचार करलच हा बेन, बेन विचार करीच विचार करीच का लाग मरा आधार हा तुडगो तुटगो भाई म्हणजे धर्माती भाई वेगव हाय भाई म्हणजे हा कतो धर्माती वेगो हाय कतराई जर भाई प्रिया आज सत्ता याडी भेने

बेक हुशियारी ती काढ राहत असं काही रेही निर हा पण एवढी ठीक छ हा मस्त एवढी लोक ठीक हा बेनेन मया कर करच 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 बेनेन बलावच हा इंदुल पंची मिरसन आहे तो बलावच हा बलावच राखी पौर्णिमा बलावच हा आपल्या समोर कर आपल्या समोर हमार समोर हा आज भी पाच पाच बाई रेता आणि बेने वनवास आज बेटा बापेर वनवास हा काही मै क्लोळ योगो बाबो हा हा आज भी कितीतरी आपल्या समाज हा फक्त वेसरे ती लोक जिरगे हा जिरगे ती काही जरी वेळु गाडी हा बी बाप भी जर किती हा वेसरेर पाहिजे भेने भाई जरी छोडे कोई छे बेसन एक नंबर कार्यक्रम चालत एक नंबर क्या बेटे बेटेचे हा पामण हे काय कोश मोठा को बघाय को छे महाराज आता तू कसे नाही वासले नाही कंटामुक्ती झा आ तो कंटा मुक्ति छत बापा थाने मारे तो पेज नी थांडे मारे तो पीज नी हा अठे मारी सब माल करी बने हा से माल बेटे जको माल करी, करी। हा ઘર સારી તાડે મારી લોક માળ કરી ભાવી માળ કરી માર કુતરી કતરા સુધી માળ કરી કતરા કઈ ખાય <laughs> <नीजार> हो <laughs> तो आत्रांग काजले झैगिरो कोणी जारो मां चाले महाराज काय के केजो बाबो हा हा काही पुरबा देव ये हणतो वस्नेर बाप तिरमाय आज जरी जरी दांग गांमेर सावकारर मारवाडी रिसोत कंसल री म्हणतो हो हा फक्त गोरमाट्री भरोसे गोरमाट्री भरोसे बेग आज मी जरी कोमटारी दकाने कार्य री वेण हा बरोबर गोरमाट्री भरोशे प्रिया हा आज मी जर कोमटार जर कापड दकां चाल री म्हणतो गोरमाट्री भरोशे बा गरमा कोरी को गोर को था था मग काम करिया कापड दाने जानिमेन लगाव मुनिमेन लगाधी कपडा कई माप केर जको आपण हुडहुड करून बाहेर निघून नाही इकड्या तिकड्या इकडे तिकड्या काय झालं एवढं लागतो ना का इकड्या मी देख मी देतो करायचं महाराज एक कप छापला नाका चार पाचशे रुपया काढायचे कपडा मा चार पाच चार पाचशे कमावायचा आपण पाशे कमावाचा आणि राजी सोम भेडन घालन राजी ले नावाचा ओढती ओढ के ना आपण बरबाद एरीच्या बर्बाद केल सेफ राम रो

और नामदेव चौहानी समिति एक से एक रुपया अनि सीताबाई रामराव राठोड उन्दुर समिति एक काउन्टर पर त सिकायो के दिन यार जिकदमा मले आनन्द त्यति भेटि बदल धन्यवाद कताई के के छ हा ए हरि चलो बि बाप चलो दास हे रे रे आ

બાપ ચલા કેટક ભાઈ નહી લાગે વાત છે નહીં નહી લાગેલી બલાણું હા બોલાવ બલાયો બોલાવો છે वे चार बेनेज महाराज मन चार बेने हा चार दाड वर्ग पामळी इजरते आणि बीक कते दिलाय मन बीचन बीक कते दिलाय चार नाही महाराज भेने आ बला हा बला भेन बलाणो बलाणो एक माया छे हा अन भेने आशीर्वाद छे तानी के हा कृष्ण भगवान सोकार भेने सोडो हा माने हुई भेने माने हुई भेने मानो रे हा सखी भेने या सखी भेने मानी हुई भेने बनो दे ओ को भेन कोण सको हा उज भेन को मानी नई सक भेन सको हा ग्रो बता द्रो दे अन माद्री ओ

सुभाष सोमाजी राठौर कावटी करमंदर समिति 51 रुपया प्रति जगावे का दिन यार जत मामोली बद्दल धन्यवाद कृष्ण भगवान का आ, लागो भाई हो। हा फाटो कपडा लिया फाटो कपडा लिया हां जिन कई हात लागडी है हां जको नवज वे जावे नव पीतांबर वे जाय लागो हां मई बहन जुडी कपडा पण केला बेन हा हां दुबितरा उटी बाहर निकली हा विला हां तो घर कपडा छेर कला देख होते ती धाटो द्रौपदा कल द्रौपदा कल गो हे बाई हे बाई हा मार अंगळी कटा घीच लोई जारो जिन हांगळी मग कपडा बांधेर छ हा फाटो कपडा येतो ला दिले साडी रो पदर फाडी ही हान कपडा अन कपडा गुंडाळी रे देख ओ द्रौपदा कत्सात दिनो भगवान हा हा आले देवा दिशा मना इत कोणाचे चालेना इत कोणाचे चालेना तुकोबार आया एकदा सम तपेन बेज मेल पांडुरंगेल तप कर रोज हां पण तुकारा मेरे घर कोण अरे कोण अरे तुकारामा बगे अति बुंगा जा वाह ए तुकारा मरे

घरेल वास्तु शांती र हा आणि ओज घरेर मेजपान एन चोरी करे रे चोरेना हा पण तुकाराम महाराज तो भक्तीर माई गोमच हा आणि तुकारामन तुकाराम बापू महाराज हा आबो तो केला लाग तू हमार सोबत चोरी तरी करिये हा हा मी तो हमार हाते मर तरी सही केला बे पण तुकाराम महाराज काही की रिया काही काही की दो जने के देखो चोरना बोले लाग तुकाराम महाराज ना बोल बोल भो करे जी तारे मान ले रे मारो मान तुकाराम के ना चोरी करू लाग हमार सो बताना वाह वाह हेलो तुकाराम के दो मन विचार कहीं आउगो मार नसीबे मासो भोग भोगे रहे कहीं आयो विचार मन

पायाशी गेलो माझा मी देव झालो आणि आम्ही एवढी देव कधी पांडुरंग हा जलदी आज पांडुरंग दुसरे चरण या पहिला दुसरं चरण संताची एवढी तू कबरायाच देव पायाशी गेलो माझा मी देव झालो हा आज विचार पडे लागो विचार पडेला लागो तू विचार कर रोमले ना हाक मारू अब केले ना वा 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 काही बाबा मोहमाने काही बाबा मोहमाने

I a जवालाल जय शवाल जय न